अभिनेते Dharmendra यांचं निधन झालेलं आहे. गेल्या साठ वर्षांपासून सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणारा आज अभिनेता आपल्याला सोडून गेलेला आहे. अर्थातच आज Mumbai तल्या Vile Parle स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होत आहेत. हे अंत्यसंस्कार ज्यांच्यावर होत आहेत तो कोणी सामान्य माणूस नव्हता, अर्थातच एक युग होतं Dharmendra यांच्या रूपात जगत होतं आणि आज त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. आणि आपण बघतोय आता बॉलिवूड मधले सगळे जे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, त्या सध्या Dharmendra यांना अखेरचा निरोप देण्यासाठी इथं आलेले आहेत. चित्रपटसृष्टीत त्यांनी निर्माण केलेला जे काम होतं, जो वारसा होता, तो कधीही पुसता येणार नाही असं म्हटलं तरी अजिबात चुकीचं ठरणार नाही. दोन हजार बारामध्ये आपल्या सरकारनं त्यांना Padma Bhushan या पुरस्कारानं सन्मानित देखील केलं होतं. Dharmendra यांच्या निधनानं सिनेसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. अर्थातच राजकीय सृष्टीवर देखील शोककळा म्हणता येईल, कारण माजी खासदार देखील होते, लोकसभेचे बिकानेरमधून निवडून आलेले ते खासदार होते आणि मोठ्या मताधिक्यानं त्यांनी ही निवडणूक जिंकली होती. दोन हजार चार मध्ये Sholay मधील Veeru ची भूमिका जी आहे ती अजरामर करण्यामध्ये Dharmendra यांचं नाव आजही घेतलं जातं. त्यांच्या दमदार ॲक्शनमुळे त्यांना ही मॅन, बॉलिवूडचा ही मॅन अशी पदवी मिळाली होती, अशी ओळख मिळाली होती. गेली सहा दशकं आपल्या दमदार अभिनयानं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा अभिनेता आज मात्र काळाच्या पडद्याआड गेला आहे. अतिशय दुर्दैवी खरं तर आजचा दिवस. यमला पगलामधला दिवाना आज शांत झालाय. सिनेसृष्टीतला एक धरम काळ आज मात्र पडद्याआड गेल्याचं इथं नक्कीच म्हणता येईल. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी रॉकी और रानी की प्रेम कहानी या चित्रपटात त्यांनी भूमिकाही केली होती आणि यावरून अभिनयाप्रती हा व्यक्ती किती एकनिष्ठ होता हे पाहता आलं. Dharmendra केवळ एक अभिनेता नव्हते, तर भारतीय चित्रपटसृष्टीतलं एक युग होतं जे आज काळाच्या पडद्याआड गेलंय. सहा दशकं, साठ वर्षांपेक्षा अधिक काळ त्यांनी भारतीय सिनेसृष्टी गाजवलेली आहे. तीनशेहून अधिक लोकप्रिय चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलंय. अर्थातच आपण बघतोय की आज त्यांचं निधन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांचा चाहता वर्ग जो आहे तो आपल्या या लाडक्या अभिनेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी या स्मशानभूमीच्या बाहेर गर्दी करून उभा आहे.
त्यांचे प्रत्येक डायलॉग जे आहेत ते आजही चाहत्यांच्या ओठावर आहेत. जेव्हा जेव्हा खरं तर Sholay चा उल्लेख होईल तेव्हा Veeru ची आठवण येईल आणि Veeru ची आठवण आल्याशिवाय Sholay हा पूर्ण होऊ शकत नाही असं देखील म्हटलं जात आहे. Dharmendra यांनी आपलं नाव सिनेसृष्टीत अजरामर केलं आहे. एक असा अभिनेता ज्यांना ॲक्शन चित्रपटात देखील तितक्याच एकनिष्ठतेनं काम केलं, कॉमेडी, रोमांस असेल, प्रत्येक भूमिकेत शंभर टक्के योगदान देणारा हा अभिनेता.